महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे दररोज नवं समीकरण, नवा संघर्ष आणि नवं राजकीय गणित. सत्ता आणि संघटनेच्या राजकारणात प्रत्येक निवडणूक ही केवळ मतांच्या आकड्यांची नाही, तर प्रतिष्ठेची लढाई असते. आणि सध्या राज्यात एक अशीच राजकीय लढाई आकार घेतीये, नागपूर महापालिका आणि इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची. पण यावेळी ही लढाई काही वेगळी आहे, कारण आता खेळात आहे फक्त एक नगरसेवक आणि दोन तुकड्यांमध्ये विभागलेली राष्ट्रवादी काँग्रेस. अजित पवारांच्या गटानं नुकतीच मुंबईत घेतलेली बैठक आणि त्यातून दिलेल्या स्वबळावर लढाईच्या सूचनांनी महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात चांगलीच चर्चा निर्माण केली आहे. आता प्रश्न असा आहे की राष्ट्रवादी काँग्रेस खरोखरच स्वबळावर लढू शकते का, आणि या निर्णयाचे पडसाद महायुतीच्या राजकारणावर कसे उमटतील, जाणून घेऊयात सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. नागपूर महानगरपालिकेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचा फक्त एकच नगरसेवक निवडून आला होता आणि आता पक्षाचे दोन तुकडे झालेत. ही परिस्थिती स्वतःच दाखवते की स्थानिक स्तरावर राष्ट्रवादी काँग्रेसचं संघटन कमकुवत झालंय. अजित पवारांच्या नेतृत्वाखालील गटानं मुंबईत झालेल्या महत्त्वाच्या बैठकीत स्पष्ट सांगितलं की यावेळी काँग्रेससोबत आघाडी करायची नाही आणि भाजपही कोणतीही जागा सोडायला तयार नाही. म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेसला आता स्वबळावरच लढायचंय. या निर्णयामुळे पक्षाच्या रणनीतीबद्दल अनेक प्रश्न उपस्थित झालेत. मुंबईत झालेल्या या बैठकीत नगरपालिका आणि नगरपंचायतींच्या निवडणुकीत आपल्याला स्वबळावर लढायचं आहे अशा स्पष्ट सूचना देण्यात आल्या. पक्षानं हेही स्पष्ट केलंय की महापालिकेची निवडणूक जाहीर होईल तेव्हा त्यावेळची राजकीय परिस्थिती बघून अंतिम निर्णय घेतला जाईल. म्हणजेच अजित पवारांचा गट अजूनही दरवाजे पूर्णपणे बंद करत नाही, परंतु सध्या स्वबळावर या संकल्पनेवर भर दिला जातोय. हे त्यांच्या राजकीय प्रतिमेचं पुनर्निर्माण करण्याचं साधन आहे. नागपूर महानगरपालिकेच्या निवडणुकीत आघाडी होण्याची शक्यता कोणालाच दिसत नाही. या पार्श्वभूमीवर मुंबईत अजित पवार यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत सर्व जिल्ह्यांना आपापली तयारी करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. महायुती झाली तर ठीक, नाही झाली तरी आपण लढायचं असं सर्वानुमते ठरवलं गेलं. म्हणजेच पक्ष स्वतःला दोन्ही शक्यतांसाठी तयार करतोय. राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष पुढील काही दिवसात विदर्भातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा आढावा घेणार आहेत आणि त्यानंतर एक निवड समिती स्थापन करणार आहेत. या समितीच्या माध्यमातून भाजपासोबत वाटाघाटी केल्या जाणार आहेत, परंतु त्या यशस्वी न झाल्यास उमेदवारांची चाचपणी करून स्वबळावर लढण्याचा मार्ग खुला ठेवला जाईल. यातून दिसतं की अजित पवारांचा गट राजकीय स्वतंत्रतेचा संदेश देण्याचा प्रयत्न करतोय, पण प्रत्यक्षात परिस्थिती तितकी सोपी नाही. कारण अजित पवारांचा गट सत्तेचा भाग असला तरी त्यांचं संघटन अजून पूर्णपणे स्थिर झालेलं नाही दुसरीकडे शरद पवारांच्या गटात अजूनही जुनी निष्ठावंत मंडळी आहेत, ज्यांचा स्थानिक पातळीवर प्रभाव आहे. त्यामुळे दोन्ही गट एकमेकांसाठी थेट स्पर्धक ठरण्याची शक्यता वाढतीये. अजित पवार आणि सुनील तटकरे यांनी बैठकीत स्पष्ट सांगितलं की नगरपालिका आणि नगरपंचायतींच्या निवडणुकीची घोषणा झाल्यानं आता युतीची शक्यता नाही. प्रत्येक जिल्ह्यानं स्वबळावर लढण्याची तयारी ठेवावी अशी सूचना दिली गेली. महापालिकेची निवडणूक जानेवारीत होण्याची शक्यता आहे आणि त्यासाठी अजून थोडा वेळ मिळणार असल्यानं त्या दरम्यान संघटना मजबूत करण्यावर भर दिला जात आहे. पक्ष पदाधिकाऱ्यांना सांगण्यात आलंय की संघटना मजबूत करा, सक्षम उमेदवार शोधा आणि प्रत्येक तालुक्यात आपली उपस्थिती वाढवा. या बैठकीसाठी सर्व जिल्ह्याचे अध्यक्ष, कार्याध्यक्ष, प्रदेश प्रतिनिधी आणि विविध सेल्सचे प्रमुख मुंबईत बोलावण्यात आले होते. या पातळीवरून असं दिसतं की अजित पवार पक्ष पुन्हा संघटित करण्याच्या प्रयत्नात आहेत, परंतु याचवेळी भाजपासोबत जागा वाटपाचं राजकारण ताणतणावाचं ठरू शकतं. कारण भाजप सध्या राज्यात सत्तेवर असून त्यांना आपल्या जागांचे आकडे कमी करायचे नाहीत. त्यात अजित पवारांचा गट महायुतीचा भाग असला तरी प्रत्यक्षात ज्येष्ठ भागीदार नाही, त्यामुळे युतीमध्ये त्यांचा प्रभाव मर्यादित आहे. नागपूरसारख्या शहरात राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रभाव पूर्वीपासूनच कमी होता आणि आता पक्ष विभागल्यानंतर ती परिस्थिती आणखी कठीण झाली आहे. भाजपाकडे नागपूरमध्ये सत्ता आहे, काँग्रेस आणि शिवसेना स्थानिक पातळीवर सक्रिय आहेत आणि अशा वेळी राष्ट्रवादी काँग्रेसनं स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतल्यानं ती लढाई अधिक अवघड होते. पण या निर्णयामागं एक राजकीय संदेशही आहे. आम्ही स्वतंत्रपणे राजकारण करू शकतो असा आत्मविश्वास दाखवण्याचा. राजकीय पातळीवर याचे काही गंभीर पडसाद उमटू शकतात. जर राष्ट्रवादी काँग्रेसनं स्थानिक निवडणुकीत समाधानकारक कामगिरी केली नाही तर पुढील विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीत त्यांच्या प्रभावाबद्दल प्रश्न निर्माण होऊ शकतो. शिवाय शरद पवार गट या अपयशाचा राजकीय फायदा घेऊ शकतो असा धोका अजित पवारांच्या गटासमोर असेल. महायुतीमध्येही या निर्णयाचे परिणाम होतील. अजित पवारांचा गट जर स्वबळावर लढला आणि भाजपासोबत योग्य समन्वय साधला नाही तर ते महायुतीच्या अंतर्गत समीकरणांवर परिणाम करू शकतं. भाजपसाठी सुद्धा हा निर्णय सोपा नाही, कारण अजित पवार गटाची नाराजी निर्माण झाली तर ती सत्तेतील स्थैर्यावर परिणाम करू शकते. त्यामुळे नागपूरपासून मुंबईपर्यंतचा हा निर्णय केवळ स्थानिक निवडणुकीपुरता मर्यादित राहणार नाही, तर तो राज्याच्या सत्ता समीकरणावरही थेट परिणाम करू शकतो. ही निवडणूक म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेससाठी एक लिटमस टेस्ट ठरणार आहे. अजित पवारांच्या नेतृत्वाखालील गटाला आता सिद्ध करावं लागेल की सत्तेचा भाग असतानाही ते संघटनात्मक आणि लोकाधारित ताकद दाखवू शकतात. कारण स्थानिक निवडणुका हे केवळ प्रशासनिक निर्णय नसतात, त्या पक्षाच्या जमिनीवरील ताकदीचं प्रदर्शन असतात.
जर या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस अपयशी ठरली तर त्यांच्या स्वबळावर लढण्याच्या संकल्पनेलाच धक्का बसेल. एकंदरीतच येत्या काही महिन्यात नागपूरसह राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महाराष्ट्राच्या राजकारणात नवा अध्याय उलगडणार आहेत. अजित पवारांचा गट स्वबळावर लढून खरोखर राजकीय जमीन तयार करू शकतो का? भाजप त्यांना कितपत साथ देईल आणि या सर्वाचा राज्यातील सत्तेच्या समीकरणांवर काय परिणाम होईल हे सगळं आगामी काळात स्पष्ट होईलच. राजकारणाच्या या नव्या फेरीत अनेक प्रश्न उभे राहतील आणि काही उत्तरं सत्तेच्या केंद्रात दडलेली असतील. तुम्हाला काय वाटतं? शरद पवारांशिवाय अजित पवार आता स्थानिक पातळीवर संघटन कौशल्यावर भर देत आपल्या जागा निवडून आणू शकतात का? कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.